सामना सुरू झालेला आहे. चढाई केलेली आहे दहावी अने. अरे वा, अतिशय सुंदर. तुल्यबळ संघ, टेक्निकलचे संघ, तुल्यबळ पंच गमरे सर आणि भुवड सर अनुभवी पंच म्हणून या ठिकाणी काम करतायत. पांढरे सर तर रेषा पंच म्हणून काम करतायत. दहावी अ अतिशय सुंदर पद्धतीने काम करतोय. अरे वा, दहावी अ चा संघ, टेक्निकलचा संघ टेक्निकने खेळताना दिसतोय. पूर्णपणे टेक्निक वापरतोय आणि खेळतोय. नववी अ आत्ताशी टेक्निकल सुरू झालेला आहे, त्यामुळे त्यांना पूर्ण टेक्निक नाही. नाही नाही, हळूहळू शिकणार ते टेक्निक. दहावी अचा शालेय जीवनातील हा शेवटचा सामना आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने दहावी अ खेळताना दिसते. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला, 1-2 नववी वरती चढलेला आहे. सुंदर पुशअप केला, पण तेवढ्याच वेगाने, वायू वेगाने दोन गडी बाद करून परत येताना दहावी अचा खेळाडू सुंदर खेळ खेळतात. पहिल्यांदाच पूर्ण सामन्यावरती त्यांनी पकड मिळवलेली आहे. दहावी अ यावर्षी मी मगाच्या सामन्यात सांगितलेले आहे, यापूर्वीच्या दहावी अ च्या वर्गाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. बोर्डाच्या परीक्षेमध्ये सुद्धा दहावी अ चा वर्ग चांगले गुण प्राप्त करणार अशी अपेक्षा शाळेने व्यक्त केलेली आहे आणि फार वर्षानंतर दहावी अ कडे हा योग आलेला आहे. सेमीचा वर्ग आहे, पहिलाच सेमीचा वर्ग आहे टेक्निकलचा आणि अतिशय चांगला बौद्धिक क्षमतेने सुद्धा चांगला आहे. कौशल्य विकसित सुद्धा त्यांची चांगली झालेली आहेत आणि क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांनी आपलं नैपुण्य दाखवून अतिशय सुंदर खेळ केलेला आहे. वर्ग शिक्षकांचं सुंदर मार्गदर्शन आहे, नियमितपणे त्यांना मार्गदर्शन असतं आणि त्याचा चांगला परिणाम या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतोय. मुलं अतिशय सुंदर खेळतायत. विसरतोय कुठे आहे? संपली.
अतिशय सुंदर पद्धतीनं पुन्हा एकदा चढाई केलेली आहे आणि मला वाटतंय 2-3 आपल्या राईडमध्ये 3 गडी बाद करून परत सुरक्षितपणे आपल्या मैदानामध्ये दहावी याचा खेळाडू आलेला आहे. चला पुन्हा अतिशय सुंदर पकड पाहायला मिळते. प्रेक्षणीय सामना आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. शांतपणे शांतपणे कोणालाही इजा होण्याची घ्या. दहावी अ वाल्यांनी नववी अ आपला धाकटा धाकटा बंधू आहे, बंधूची काळजी घेतली पाहिजे. कमीत कमी लग्नाच्या अगोदर तरी काळजी घेतली पाहिजे. चला अतिशय सुंदर दहावी अ चढाई करताना दिसतोय. अरे वा, very good very good very अतिशय सुंदर पकड नववी याची. लागले का बघा जरा त्याला, त्याला थोडासा तोंडावरती. आपला खेळ अतिशय प्रामाणिकपणे सर्वांच्या समोर सादर करताना दहावी अ आणि नववी अ चा वर्ग, दहावी अ चा सिनियर वर्ग आहे. नक्कीच तो त्याचं पारडं जड असणार आहे. बटे सामना सुरू आहे इकडं, पवार बटे सामन्याकडे बघा. असा सामना इंटरनॅशनल पण पाहायला मिळणार नाही, एवढा सुंदर सामना आहे. त्यामुळे सर्वांनी त्याचा आस्वाद घ्या, टाळ्या वाजवा, विद्यार्थ्यांना प्रेरित करा. चांगले खेळतात मुलं, चांगले खेळतात, त्याला चांगलं म्हणा. तेव्हा टाइम अप. त्याला सामना झाला की सुंदर, अतिशय सुंदर पद्धतीने चढाई केलेली आहे आणि सुरक्षितरित्या पुन्हा आपल्या मैदानात. आता दहावी अ चा खेळाडू
मला पण दे हे इकडून.
विघ्नहर्ता जर्सी नंबर 1 का 7 आहे.